भगव्याशी निष्ठा ठाकरेंशी, एकच ब्रँड ठाकरे ब्रँड. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस, त्यानिमित्त ठाण्यामध्ये विविध ठिकाणी, महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी बॅनरबाजी करण्यात येत आहे, सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहे. नमस्कार, मी स्वप्नील. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध ठिकाणी बॅनरबाजी करण्यात येत आहे, विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत आहे. त्याचं कारण असं आहे की येणाऱ्या काळात येणाऱ्या नगरपालिका असतील, स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक असतील, त्यानिमित्ताने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडून मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी, सामाजिक उपक्रम राज्यामध्ये, मुंबईसह महाराष्ट्रातील विविध छोट्या गावांमध्ये हे कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. विशेष करून एकनाथ शिंदेंच्या ठाणे जिल्ह्यातील विविध भागांमध्ये, विशेष करून एकनाथ शिंदेंचं जे ज्या ठिकाणावरून सर्व सामाजिक कामकाज सुरू असतं, पक्षाचं कामकाज सुरू असतं, त्या टेंभी नाक्याच्या आनंद मठाच्या बाहेर पण मोठ्या प्रमाणात खासदार राजन विचारे यांच्याकडून बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. त्या त्या बॅनरबाजीवरती लिहिलेलं आहे, निष्ठा भगव्याशी, निष्ठा ठाकरे ठाकरे परिवारांशी, एकच ब्रँड ठाकरे ब्रँड. म्हणजे एका प्रकारे एकनाथ शिंदे यांना कुठेतरी डिवचण्याचे प्रयत्न या ठिकाणी चालू आहेत ठाकरे गटाकडून. त्यावरती आता पाहूयात आपण एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून काही प्रतिक्रिया येते का, त्यांना काही विरोध होतोय का. निश्चितच तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.